नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या, तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogsमध्ये खूप खूप स्वागत करते. मंडळी, आज मी कुठेच खरेदीला आलेली नाही आहे, पण मी आज एका कमाल कॉन्फरन्सला भेट द्यायला आलेली आहे. योगा विथ सायली तिचा यूट्यूब पेज आहे आणि इंस्टाग्राम हँडलसुद्धा आहे. तिच्याकडे आत्तापर्यंत बरेच सक्सेसफुल स्टोरीज राहिलेले आहेत जे naturally conceive करण्याचा प्रयत्न करतायत. तुमच्या पण घरामध्ये एक लहान असं बाळ यायला हवं अशी तुमची इच्छा असेल तर मग तुम्ही सुद्धा हिच्या टीमला कनेक्ट करू शकताय. आजचं कॉन्फरन्सचं नाव आहे conceive naturally conference. Sayali Vaidya आणि कल्पेश वैद्य यांचा हा पहिला पहिला कॉन्फरन्स आणि मंडळी त्याला अप्रतिम प्रतिसाद मिळालेला आहे. सुंदर वेलनेस सेंटर ही त्यांची अलिबागची एक संस्था आहे. 2019पासून दोघेही मिळून कपल्सला naturally conceive करायला मदत करतायत. आजपर्यंत 5000पेक्षा जास्त स्टुडंट्सने यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेतलाय. या कॉन्फरन्समध्ये मला गेस्ट म्हणून बोलवण्यात आलं, जिथे मी स्वतः 1000पेक्षा जास्त पार्टिसिपेंट्सना मुंबई, गोवा, गुजरात, संभाजीनगर, पुणे अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेलं पाहिलं. शिवाय असे सुद्धा कपल्स होते जे त्यांच्या 2 ते 3 महिन्याच्या बाळासोबत त्यांची सक्सेस स्टोरी शेअर करण्यासाठी तिथे आले होते. या कॉन्फरन्समध्ये सायली वैद्य यांचं पुस्तक उत्तम संततीसाठी योग लॉन्च करण्यात आलं, जे नॅचरल कन्सेप्शन आणि माइंडफुल पॅरेंटिंगसाठी प्रेरणादायी ठरतंय. यासोबतच त्यांचं 90 Days Mindful Fertility Program सुद्धा ऑनलाईन आहे, जे तुम्ही जॉईन करू शकता. त्या कपलसाठी हा प्रोग्राम आहे जे प्लॅनिंग स्टेजमध्ये आहेत किंवा तर ज्यांना conceive करायला इश्यूज होत आहेत. तुम्हाला त्यांना कॉन्टॅक्ट करायचा असेल तर स्क्रीनवर मी त्यांचा नंबर देणार आहे आणि बाकीचे डिटेल्स पण तुम्ही पाहू शकता. आता भेटूयात सायली वैद्य यांना. आज मी आलेली आहे पुण्याला ऑल the way. Actually सांगायचं झालं तर मी and Sayali share a same town. आम्ही अलिबागकर आहोत, म्हणजे माझं माहेर अलिबाग आहे आणि ती सुद्धा अलिबागचीच आहे आणि सगळा कॉन्सेप्ट सगळं काही तिने अलिबागपासून सुरू केलं. पण आज पुण्यासारख्या शहरामध्ये येऊन ॲक्च्युली शो पूर्ण हाऊसफुल होता. म्हणजे कॉन्फरन्सला एवढी माणसं येणं, हाऊसफुल असणं, म्हणजे हे मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात पाहिलेलं आहे. कॉन्फरन्स नावाने लोक असं थोडंसं हे होतात की अरे कॉन्फरन्स काय असेल वगैरे, पण सायलीच्या एका शब्दावरती कपल्स, परत लहान छोटे बाळ, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की हे ट्रस्ट बिल्ड करणं खरंच खूप मोठा टास्क आहे.
स्वामी कृपा.
आणि माझ्या मते 3 मार्च 2019ला सुंदर वेलनेस सेंटरची सुरुवात झाली आणि 6 वर्षांचं आता बाळ आहे असं म्हणू शकतो आपण, तो अजूनही हळूहळू वाढतोय.
ग्रो होतो.
त्यामध्ये इतक्या जणांचे सक्सेस स्टोरीज आहेत, बरंच काय आहे. पण मग कॉन्फरन्स एवढ्या वर्षांनी करायचा का विचार केला?
येस, कारण आम्ही रिट्रीट्स घेतो जनरली प्लॅनिंग स्टेजच्या कपल्समध्ये, तर त्या 2 दिवसाचे किंवा 4 दिवसाचे असतात. मग तेव्हा ज्यांना ऑलरेडी रिझल्ट्स मिळालेत अशांना आपण बोलवता येत नाही. कोण कोण प्रेग्नेंट असतं, कोणाची बाळं लहान असतात. म्हणून आम्ही विचार केला की पुण्यामध्ये आपण कॉन्फरन्स घेऊ, कारण आमचा मॅक्झिमम क्लायंटल बेस जो आहे तो पुण्यामध्ये आहे, मुंबईमध्ये आहे. सो पुणे विद्येचं माहेर घर, तर मग त्या प्रवासाला आपण पुण्यातून सुरुवात करू असं ठरवलं आणि सगळ्यांनी एक्साइटमेंट दाखवली.
बरोबर, हो,
आणि मग इथे आपले पुण्यातलेच खूप सारे स्टुडंट असल्यामुळे ते त्यांच्या 3 आठवड्याच्या 4 महिन्याच्या बाळाला घेऊन यायला पण रेडी झाले. सो त्यांचे रिझल्ट्स बघून बाकीच्यांचा आता कॉन्फिडन्स वाढला की ते ज्या ह्या जर्नीमध्ये आहेत की त्यांना प्रत्यक्ष त्यांना भेटता आलं या प्रवासामुळे.
राईट.
सो त्यासाठी आम्ही ठरवलेलं की ते एका सेम पेजवर येतील आणि म्हणजे प्लॅनिंग स्टेजमध्ये आहेत त्यांना एक मोटिवेशन मिळेल की येस, हे केल्याने आम्हाला रिझल्ट्स मिळणार आहेत, त्यांचा नॅचरल कन्सेप्शनवरचा या प्रोसेसवरचा विश्वास वाढेल.
त्यासाठी आपण ही कॉन्फरन्स घेतलेली. त्याचा थीम होती breathe, believe and conceive.
Yes. So आणि मंडळी, मी पूर्ण कॉन्फरन्स समोर बसून पाहिलेलं आहे आणि ह्यांचं जे पॅनल डिस्कशन होतं, इतके उत्तम प्रश्न विचारण्यात आले आणि सगळं खूप इन्फॉर्मेटिव्ह होतं खरं तर. पण मला विचारायचं आहे की आता you are based in Alibag, तुमचे वेगवेगळ्या ठिकाणी रिट्रीट्स असतात, लोणावळा झालं, अलिबाग झालं, ऋषिकेश झालं, पण परदेशातनं कोणी हा व्हिडिओ पाहत असेल आणि त्यांना जर तुम्हाला कनेक्ट करायचं असेल तर तुमच्याकडे काही सोर्सेस आहेत का कनेक्ट करायचे?
हो, म्हणजे बेसिकली आपला हा ऑनलाईन कोर्स आहे माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्राम. सो आपण रिट्रीट यासाठी घेतो की इंडिव्हिज्युअल लेवलला आपण त्यांच्याशी पर्सनली कनेक्ट होऊ शकतो. सो या प्रोग्राममध्ये ऑलरेडी खूप साऱ्या देशातले स्टुडंट इन्व्हॉल्व आहेत. ऑस्ट्रेलिया आहे, जपान आहे, USA आहे, UK आहे, युरोप आहे, जिथे ज्यांना मराठी समजतं असे आपले जे NRIs ज्या ज्या कंट्रीजमध्ये आहेत तिथून वेगवेगळ्या देशांमधून आपल्याला स्टुडंट ऑलरेडी इन्व्हॉल्व आहेत. सो ज्यांना जॉईन करायचं आहे तर ते ऑनलाईन आपल्याला जॉईन करू शकतात. आपण एक फ्री डेमो क्लास तुम्हाला म्हणजे स्टुडंट्सना देतो अटेंड करायला. सो आपण त्यांना सांगतो की तुम्ही आधी करून बघा, कारण योग is a experiential science. So तुम्ही करा, माझ्यासोबत करा, की मला फक्त योग आवडतो पण तो माझ्यासोबत आवडतोय का, आपल्या फ्रिक्वेन्सीज जुळत आहेत का, आपले व्हायब्रेशन्स मॅच होत आहेत का, आम्ही जे सांगू ते तुम्ही करणार आहात का, तुमच्याकडे वेळ आहे का, तर तुम्ही तो स्वतः डिसिजन घ्या.
राईट, बरोबर.
तुम्हाला आवडलं तर तुम्ही जॉईन करू शकता. असं आम्ही एक त्यांना फ्री डेमो क्लास देतो. त्यानंतर मी त्यांच्याशी डिस्कशन करते, त्यांच्या क्वेरीज समजून घेते आणि मग त्यांचा प्रवास आपल्यासोबत सुरू होतो.
मस्त. तर बघा मंडळी, घर बसल्या तुम्हाला ह्यांच्यासोबत कन्सल्टेशन करायचं असेल तर सगळी सुखसुविधा आहे. स्क्रीनवर तुम्ही सगळे डिटेल्स पाहू शकता, नंबर, बाकीच्या गोष्टी. आणि yoga with Sayali Instagram page तर खूपच व्हायरल आहे, शिवाय यूट्यूब चॅनल व्हायरल आहे, त्याचं पण तुम्ही नाव स्क्रीनवर पाहू शकताय. बरं, मला आता विचारायचं आहे की स्वतःबद्दल आपण फार कमी आपल्या चॅनल्सवरती बोलत असतो, राईट? सो तुमचा पण प्रवास मी पूर्ण पाहिला, तर तुमची pregnancy ची जर्नी आणि तुमचा मुलगा ओम, त्याला तुम्ही कशा पद्धतीने योगासोबत जोडून ठेवताय? कारण की आजच्या मुलांना फोनपासून पण लांब ठेवणं मुश्किल आहे, तर तुम्ही कशा पद्धतीने ते मॅनेज करताय? कारण की व्हिडिओजमध्ये नेहमी इतरांना आपण काही ना काहीतरी इन्फॉर्मेशन देत असतो आणि वर्थ it information मिळत असते, पण तुम्ही तुमच्यासाठी आणि मुलासाठी काय करता ते मला जाणून घ्यायचं आहे.
जसं त्याची सुरुवात आम्ही आमच्या पेजपासूनच केलेली आहे की त्याला आम्ही आमच्या पेजपासून पण लांब ठेवलं आहे. मोबाईलपासून लांब ठेवायचं म्हणजे त्याला आम्ही कम्प्लिटली सोशल मीडियापासून लांब ठेवलं आहे. यासाठीच ओमबद्दल विशेष बोललं नाही जात, पण तुम्ही ते एकदम परफेक्ट हेरलं, ते मला खूप आवडलं की ऐश्वर्या मॅम खूप अभ्यासक आहेत, त्यांनी छान अभ्यास केला आपल्या पेजचा.
बरोबर,
सो ओमचे जे बीजसंस्कार आहेत ते गर्भातच सुरू झाले आणि तो बॉर्न योगी आहे. म्हणजे माझा पर्सनल एक्सपिरियन्स त्याच्यासोबत की योग मी फॉलो केलेले असल्यामुळे आजपर्यंत तो आता पुढच्या महिन्यात 5 वर्षाचं होईल, असे एकही रात्र अनप्रेडिक्टेबल नाही गेली, ती बाळांसोबत जाते, युजली होते.
युजली होते, हो.
सो ओमला मी डॉट टायमिंग द्यायचं आहे की आता 12 वाजलेत, आपण छान झोपतोय, आपण आता 3ला ब्रेस्ट फिडिंगला उठू. तो 7 दिवसाचा असल्यापासून डॉट त्या टायमाला उठतो ज्या टायमाला मी त्याला सांगते. हे खूप मिरॅकल वाटलं मला मॅनिफेस्टेशन आणि योगचं.
वाव,
आणि त्याच्यावर पुढची स्टेप सांगायची झाली तर आता तो 5 वर्षाचा आहे, स्टील तो एकही पॅकेट फूड खात नाही. म्हणजे शाळेतून आलं की त्याचं असं असतं, तो आजीसोबत असतो की आजी मला पेरू कापून दे, आजी मला काकडी कापून दे, आजी मला टोमॅटो कापून दे. पण तो कुठलंही पॅकेट फूड आम्ही त्याला इंट्रोड्यूस नाही केलं सुरुवातीपासूनच. ती टेस्ट बड म्हणजे त्याच्या बाबांचं खूप जास्त क्रेडिट आहे. ही त्याचे बाबा नॅचरोपॅथी एक्सपर्ट आहे, सो त्यांचं स्ट्रिक्टली होतं.
येस,
जनरली हल्ली रिसर्चनुसार असं पण सांगितलं जातं की ॲटलिस्ट 1 वर्ष तरी बाळाला शुगर टेस्ट देऊ नका.
देऊ नये, बरोबर.
सो त्याच्या बाबांनी ऑलमोस्ट आता 4.5-5 वर्ष ते पाळलं. कोणीही रिलेटिव्ह आलं की आम्ही त्या म्हणजे आपल्याला असं वाटतं की अरे रिलेटिव्हला कसं दुखवायचं, तर त्याचे बाबा नेहमी म्हणतात की माझं बाळ कोणाच्या एंटरटेनमेंटचं साधन नाही आहे की बाबा तुम्हाला छान वाटावं म्हणून मी त्याला बिस्किट खायला देईन. तर मग ते आम्ही त्यांना पॉझिटिव्हली सांगायचो, अरे तुम्ही आलात आम्हाला छान आनंद झाला, पण आम्ही बिस्किट नाही खात, नेक्स्ट टाईम तुम्ही फ्रुट्स घेऊन या.
ओ
मग ते तसे फॉलो करतात. मग आता सगळेजण येताना खजूरचं पॅकेट, 2-3 ॲपल्स असं जे काही इझिली अवेलेबल होईल ते गिफ्ट ओमला घेऊन येतात. पण कोणीही घरात पॅकेट फूड आणत नाही. अख्ख्या सगळ्या खानदानात माहिती झाले ओम पॅकेट फूड खात नाही.
वा, म्हणजे हे प्रत्येक प्रेग्नेंट लेडीसाठी पण एक मोटिवेशन असेल की तुम्ही सुद्धा जर योगा अजून जॉईन केलं नसेल तर लवकरात लवकर सायलीला कॉन्टॅक्ट करा, टीमला कॉन्टॅक्ट करा. सुंदर वेलनेस सेंटरची पूर्ण टीम तुम्हाला मदत करू शकते. माझा एक शेवटचा प्रश्न आहे जाण्यापूर्वी. बऱ्याच लोकांना मला स्क्रीनवर पाहून असं म्हणायचे कधी तू जाड दिसतेस, कधी तू बारीक दिसतेस. The reason is की मला थायरॉइड आहे. तर मला conceive करणं म्हणजे मला डॉक्टरने सजेस्ट केलं की 6 महिने तुम्हाला वेळ घ्यायचा आहे, तुम्हाला बॉडीवरती काम करायचं आहे, योगा वगैरे करायचं आहे, डाएट फॉलो करायचं आहे. पण ते कधी कधी माझ्यासारख्या ज्या मुली काम करतात, वर्किंग वुमन आहे, त्यांना थायरॉइड किंवा PCOD बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते मॅनेज करणं आणि डाएट करणं शक्य होत नाही, वर्कआउट करणं रॅदर शक्य होत नाही. सकाळी निघायचं, रात्री यायचं, परत सकाळी उठून डब्बा बनवायचा, त्यामध्ये स्वतःला वेळ देता येत नाही. त्या महिलांसाठी काय मेसेज असेल एक?
सो योगला पर्याय नाही आहे. म्हणजे आता तुम्हाला वेळ नाही तर तुम्हाला स्वतःला वेळ द्यायला लागेल. माझी आजी म्हणायची सर सलामत तो पगडी 50. म्हणजे आपल्याला स्वतःकडे लक्ष देणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, त्याला काही ऑप्शन नाही आहे.
अगदी बरोबर.
सो ज्यांना थायरॉईड आहे त्यांना आम्ही पण सेम सजेशन देतो की तुम्ही ॲटलिस्ट पुढचे 3 महिने तरी स्वतःला वेळ द्या, कारण त्यामुळे क्वालिटी ऑफ एग पण हॅम्पर करते. थायरॉईड आपलं मेटाबॉलिझमचं काम करते. तर तुम्ही जे खाताय, भले तुम्ही डाएट खूप छान फॉलो करताय, पण जर थायरॉईड इम्बॅलन्स असेल तर तुमचा वेट गेन होतं, तुम्हाला सडनली वेट लॉस पण होऊ शकतो. मग त्यासाठी तुमची कन्सेप्शनसाठी बॉडी प्रिपेअर नाही होत. सो वेळ नाही हे उत्तर नाही. तुम्ही आता आम्ही कुठेही असलो जगाच्या कोपऱ्यात तरी आम्ही मग सकाळी 5ला उठ, 4:30ला उठ, ॲटलिस्ट तुम्ही 15 मिनटं तरी जरी योगा अभ्यास, आम्ही काही स्पेसिफिक मुद्रा आमच्या स्टुडंटला शिकवतो, ब्रह्ममुद्रा, सिंहमुद्रा आहे, तर तुम्हाला हार्डली 1 मिनटं लागेल करायला. सो आमच्या स्टुडंटचा असा एक्सपिरियन्स आहे, एक 58 इयर्स ज्यांनी म्हटलं जातं, तुम्ही पण ऐकलं असेल की थायरॉईड असेल तर गोळी लाईफ लॉंग घ्यायचीच आहे.
येस, अगदीच. हो हो हो.
पण आमच्या स्टुडंट ज्यांना, ज्या जनरल योगाच्या स्टुडंट होत्या, तर त्यांना आम्ही या थायरॉईड स्पेसिफिक प्रॅक्टिसेस शिकवल्या. त्या प्रोफेसर आहेत औरंगाबादमध्ये. सो त्यांना ॲट the age of 58 त्यांनी थायरॉईडची गोळी कम्प्लिटली बंद झाली. आणि हे नाही की अरे उद्यापासून मी गोळी घेणार नाही असं त्यांनी स्वतःहून निर्णय नव्हता घेतला, तर 6 महिने ते डॉक्टरांच्या अंडर ऑब्झर्वेशन राहिलं. त्यांचा गोळी बंद केल्यावर पण थायरॉईड लेवल वाढली नाही, ती नॅचरल लेवलला जी पाहिजे त्यांच्या वयानुसार, त्यांच्या प्रकृतीनुसार ती बॅलन्स राहिली. आणि मग त्यानंतर डॉक्टरांनी त्यांना स्वतःहून सांगितलं की हां आता तुम्ही लाईफ लॉंग गोळी गोळी डिस्कंटिन्यू करू शकता. पण त्याच्या एक वर्षाआधी त्यांनी कन्सिस्टंटली तिची सिंहमुद्रा, ब्रह्ममुद्रा रोज करायच्या. 2 लेक्चर्सच्या मध्ये हार्डली 2 मिनिटामध्ये त्या प्रॅक्टिस करायच्या, पण त्या कन्सिस्टंटली त्यांना रिझल्ट मिळाले. सो बाकी असं शॉर्टकट काही नाही आहे, तुम्हाला स्वतःवर काम केलंच पाहिजे.
हां, ते सगळं काम करणं गरजेचंच आहे. तर मंडळी, सायलीचा कॉन्फरन्स झालं आणि आपण थोडासा वेळ तिच्याकडे मागितला. भरपूर लोक तिला भेटायला थांबलेली आहेत. तर सुंदर वेलनेस सेंटरच्या अक्षरशः म्हणजे ते म्हणतो ना करता धरता मिसेस सायली कल्पेश वैद्य, त्यांच्यासोबत आपण गप्पा मारलेल्या आहेत. Thank you so much मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल. आणि मला म्हणजे फॅन मोमेंटच झाला जेव्हा मी पहिल्यांदा तुला स्टेजवर पाहिलं, खूप भारी वाटलं. Thank you so much and congratulations.
Thank you, तुम्ही आलात आमच्या कॉन्फरन्सला.
हा, thank you, <laughs> thank you.
Thank you so much.
मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमचे काही कमेंट्स, रिव्ह्यू असतील कमेंट बॉक्समध्ये सांगा. सुंदर वेलनेस टीम नक्कीच त्यावरती रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. Thank you.